नाशिक पूर्वमध्ये ज्या पद्धतीने सध्याची राजकीय परिस्थिती रंगलेली आहे, एक उमेदवार बी जे पीचा आहे, एक उमेदवार बी जे पीतून राष्ट्रवादीमध्ये आलेला आहे आणि एक उमेदवार मनसेचा आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही बहुजन समाज पार्टी ही निवडणूक लढतो आहोत. बी जे पी जरी जिंकली तरी बी जे पीचा उमेदवार जिंकेल, राष्ट्रवादीचा उमेदवार जिंकला तर काय गॅरंटी तो पुन्हा बी जे पीत जाणार नाही, कारण त्यांचा मूळ हा बी जे पीचाच आहे. मनसे जिंकली तर मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरेंनी बी जे पीसोबत अलायन्स केलेला असल्यामुळे जर पूर्वमध्ये मनसेचा उमेदवार जिंकला तरी बी जे पी जिंकल्यासारखी आहे. म्हणून हे तिन्ही पक्ष एक बाजूला आणि संविधान पुरोगामी विचारांचा बहुजन समाज पक्ष एक बाजूला. माझं नाशिक पूर्वमधील नागरिकांना आव्हान आहे, जे जे लोक संविधानाला मानतात, जे जे लोक पुरोगामी विचारांना मानतात त्यांनी बहुजन समाज पक्षाला मतदान केलं पाहिजे. हे म्हणतात बटेंगे तो कटेंगे, आम्ही म्हणतो पडेंगे तो जिंदगी में आगे बढ़ेंगे, आम्ही म्हणतो लढेंगे तो जीतेंगे. हा आमचा नारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवरायांनी, महात्मा फुलेंनी जी पुरोगामी विचारसरणी या महाराष्ट्राला दिलेली आहे त्या विचारसरणीवरती आम्ही चालत आहोत. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला इतर पक्षांनी भारतीय संविधान घेऊन शपथ घेतली, परंतु आता ज्या वेळेला महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्यावेळेला संविधान आणि पुरोगामी विचारांचा हा मुद्दा कुठे गेलाय? होय, आम्ही लढतोय त्या मुद्द्यावरती, आम्ही लढतोय त्या मुद्द्यावरती जिथे संविधान वाचवायचंय, जिथे पुरोगामी चळवळ छत्रपती शिवरायांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाचवायची. त्यामुळे संविधानाला आणि पुरोगामी विचारांना मानणाऱ्या लोकांनी बहुजन समाज पक्ष याला हत्ती या निशाणीसमोरील बटन दाबून जास्तीत जास्त बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.